नमस्कार मंडळी, माझ्या नोड परत एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी लय आत्याच्या माझ्या दोनही झिलामुळा मासे धरू गरम आमच्याच नदीक, आमची नदी म्हणजे तारकर्ली नदी. तोंड सांग, तोंड दाखवा बघ्या.
हा.
वडता
नाही अजून.
नाही.
बघतोय काढवाक नाही वडल्यानंतर हडगो लावतोय आता.
मस्त मंडळी, त्यांनी काढू लावल्या नाहीत, पण त्या काडवाक जर नाही वडल्यानंतर हडको हडको म्हणजे बारकी कुर्ली असताना त्याका हडगो म्हणतात. त्यानंतर त्यांनी काडवाक नाही वडल्यानंतर हडगो लावतले. तर हे एक आणि एक भाऊस पुढे जाता. एक हडगो गावलेलो हा. ती सोय करता ती तू हडगे धरूची येता काय कोको
हडगे हडगे. हम्म.
एक हडगे येतो.
हम्म.
तोंड दाखव बघूया. मी आता चाललो हडगे धरूक. एक गावलो म्हणजे काही हडगे गावले, हे लावून गरवतलो आम्ही. दाखव बघे. मी हय बसलेलो गरव, पण हयसर काय गाव ना. आता आता आम्ही पुढे जातो, ते बघा बघू शकतास. चलतो दोघं जण पुढे, म्हणतात पुढे या पूल हा थंयसर बसया. चला आता माझ्या भावान दुसरी जागा शोधल्या ना हयसर.
तमाशा झालो ना आता इतकं
हयसर आता बघता तो गरवून हयसर काय गावता काय साव इसवता. मंडळी, माझ्या भावान टाकलेल्यान पण ती गरी तुटा नेली, कारण अडकलेलो साव खालती. आता तो नवीन बांधता. ती बांधण्याची पद्धत बघूया आपण. हडे दाखवायची व्यवस्थित. आमका तांबूशी गावली. तांबूशी तामादी
तांबूशीच की होय.
आड आड उभं आड तशीच हातात घे मरे तो. तर मंडळी आता मी स्वतः गरवतोय, भावच माका टाकून देता घरी. तर मंडळी मी गरवतोय, पण माझा ऐस न्याल्यान ओढून, ऐस म्हणजे जो हडगो मी लावलेलो आहे तो, तर मी परत भावाकडे जाते. त्याला सांगते परत एक माका हडगो लावून दे. तर मंडळी भावान माका दुसरो लावून दिला ना ऐस दुसऱ्या घरी एक. आपण परत त्याच जाग्यावर जाऊया, कारण की थंय वड हा थोडी थोडी वडा म्हणजे मासे वडतच वायच वायच. चला आपण परत एकदा ट्राय करूया. इल्लो बोटीर गरव, पण असं काय नाही, वडय नाही. तर आता मी परत थंयसर फुलाकडे चाललो. शेवटी एकच तांबोशेर समाधान मानचा लागला आणि आता मी चाललोय घराक. तर मंडळी आहे आता
तेव्हा तो ते कोंब्यांचा का लय पडता ते तो रसो
सुटी करता तांबोशेक.
हा होय. ते तो रसो.
गोळ
आवळ लावलंय आणि मीठ.
त्यात काय काय घातलं आहे
मसालो आणि रवो आणि का पीठ याचा तांदळाचा.
आणि पीठ असं. तर मंडळी माझे मासे खाऊन झाले. माशाची टेस्ट ना एक नंबर बेस्ट होती आणि माझ्या आजीच्या हाताचे मासे ना एक नंबर असतो.